नमस्कार मंडळी, तर आज आपण बनवायला घेतलेलं आहे शंभर लोकांचं जेवण. आणि मित्रांनो मस्त आज आपण ना बघा शंभर लोकांच्या जेवणामध्ये ना कारल्याची भाजी करणार आहे आणि एकदम मस्त मसालेदार असं कारेली बनवणार आहे. तर खूप छान बघा, तर सर्वात आधी आपण ना कारेली कटिंग करून मस्त त्यांना कढईत भाजायला घेतलेली आहे. भाजून मस्त त्यांचा करवटपणा काढून आणि नंतर मस्त त्याला तीन कांद्यावरती टाकायचं आहे. अद्रक लसणाची पेस्ट वापरून मस्त अशी मसालेदार बनवायची आहे. टोमॅटो, कांदा या पद्धतीने मित्रांनो मस्त कारल्याची भाजी आहे आणि वांगा बटाट्याची भाजी आहे. तर खूप छान असं जेवण आहे मस्त शंभर लोकांचं आणि छोट्यान छोटा ब्लॉग आहे मस्त बघण्यासारखा. आणि कारेली कशा पद्धतीने बनवतात ते पण तुम्ही पाहू शकता. तर हा ब्लॉग लास्टपर्यंत पहा, खूप छान असे रेसिपी आहे आणि नवीन काहीतरी घेऊन आलेलो आहे तुमच्यासमोर.
ही वांगा बटाटे भाजी आहे ना? काय टाकायची नाही ना?
तर मित्रांनो ही व्हिडिओ कोणाला आवडल्यास कमेंटमध्ये नक्की सांगा.
चालू आहे रुद्रा शेठ कॅटरेसवाला.
आणि मित्रांनो आता तर आपली लगीन सराई जवळ आलेली आहेच दिवाळी झाल्यानंतरची, तर खूप छान अशी मस्त चांगले चांगले मेनू तुम्हाला बघण्यासाठी मिळतील.
बोल ना.
तर आपले चांगले चांगले व्हिडिओ आणि चांगले चांगले रेसिपी बघायच्या असतील तर मित्रांनो चॅनेलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला खूप छान छान अशा रे रेसिपी तुम्हाला बघण्यासाठी मिळतील.
नाव आहे मस्त. चल खाली चल उतार.
वा मीठ सोड. यो यो इकडे.
बस.
बस ठेव ना झाकण. यायला वांगा लागा जरासा उकळा आला का वांगा टाकू.
वरणाला लागेल, मी तेल लागेल काय ना वरणाला लागेल ना रे. मग नावडा कांदा आहे. पहिले दुसरा.
हेच लांब कपटे ठेवून उभे कापायला म्हणलं या भावाला जाण द्या. तो काय बोलू?
हा.
कोथिंबीर मासे लागतो.
काय
नको रे.
सुकी होती.
बांधून बांधता.
नाही लागू दे ना. त्या बस त्या बस.
तुला या.